राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपला अक्कलकोटमधला दुसरा दिवस आहे. आपण चाललोय परत दर्शनासाठी. आज गुरुवार पण आहे. चला जाऊया लवकर तिकडच. फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली, निघालो दर्शनासाठी. भले गेलं दर्शन झालं, दर्शन आपलं काय राहिले. चल मित्रांनो, दर्शन वगैरे झालेले. जसं आम्ही व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, मस्तपैकी दर्शन झाले आमचं. आता आम्ही निघालोय, आरती पण झाली, आता आम्ही निघालोय. आपण इथून आलो आणि इथून चाललोय. मित्रांनो, हे बघा अन्न छत्रालयाचा एरिया आहे. तिथं आपण ही जी स्वामींची मोठी मूर्ती बघतो ना, ही बघा इथे मंदिराच्या ऑपोजिट साईडला यायला रस्ता आहे. आज कमानीतून आले की समोर स्वामींची मूर्ती इथं मोठी, जी आपण दरवेळेस व्हिडिओ मध्ये वगैरे बघतो. हा रथ इकडे अन्न छत्रालय आहे आणि इथून तसंच बाहेर पडायला एक्झिट पण आहे. एक जरी गाडी असेल तर नका येऊ, कारण इकडूनच एक्झिट घ्या. इकडे चार्जेस पार्किंगची. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. हे बघा, ही मूर्ती मी सांगण्यात चुकलो. इथे मूर्ती स्वामींची. पण आता इथं फोटो वगैरे काढलेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं पण दर्शन घेतलंय, स्वामींचं पण दर्शन घेतलंय. इथं समोर बघा स्ट्रेट सरळ जायला आपल्या जी गाडी त्याच्या मागच्या साईडला सरळ मंदिरात जायला प्रवेश आहे. आणि हे अन्न छत्रालय तुम्ही बघू शकता. भैया आणि बाकीचे सगळे येत आहेत म्हणून मी थांबलोय. आम्ही दर्शन तर करून आलोय, त्यांच्यासाठी थांबलोय. मित्रांनो, आम्ही आता परत चाललोय. दर्शन तर केलं होतं, भैया आणि पप्पा आणि वहिनी राहिले होते माग. चाल चाललोय परत.
मित्रांनो, दर्शन करून आता बाहेर आलोय. हे बघा, चप्पल घेतोय इथं इथून आणि आता निघतोय. दर्शन झाले, आता आम्ही चहा घेतोय.
आपण सांगते तुला.
आता आम्ही अक्कलकोट मधून निघतोय बघा. दर्शन वगैरे झालं, बघितलंच. चला आता आपण घरी निघूया.
घाल कृती.
चलायचं का?
चलो गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया ती मोरया. स्वामी समर्थ महाराज की जय.
हर हर श्री शिवाय श्री शिवाय श्री शिवाय
महादेव नमस्तुभ्यम नमस्तुभ्यम नमस्तुभ्यम.
श्री शिवाय.
मस्त.
बाय.
आता मी नाश्ता करायसाठी आलोय बघा. हे दावणगिरी डोसा. हे हा मेन रोड आहे. हे बघा, हे क्रीडा संकुल आहे ना, या ग्राउंडच्या अपोजिटला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, मेन रोडलाच आहे. चला जाऊया आपण. बघा मित्रांनो, हे बघा डोसे तयार होत आहेत. पार्थवीला बघायचं होतं म्हणून याला घेऊन आलोय. मित्रांनो, हे बघा, आता जे पण डोसा तयार झाला होता ना, ते मस्त लागतंय.
एक होता बघा ना मला.
मित्रांनो, नाश्ता केलेला, आता निघतोय आम्ही. हे बघा, ह्याच्या समोरतीच आहे. तुम्हाला मगाशी पण दाखवलं, आता पण दाखवते. एक नंबर क्वालिटी आहे. मित्रांनो, आता आम्ही बघा पोहोचलोय सोलापूर सिटी मध्ये. पोहोचतोय, अजून आहे पुढे.
मित्रांनो आता जयशंकरला आलोय, लांबोटीचं स्पेशल. आम्ही काल त्या साईडला गेलो होतो, आज येताना ह्या साईडला आलोय. कुंदा चहा प्यायचा आपल्याला इथं आज पेजता. इकडे बघा स्वीट्स मध्ये ना डिंक लाडू, मोतीचूर लाडू, परत ते बालुशाही आहे, गुलाबजाम आहे, इथे पण गुलाबजाम आहे, बाकीचे पेढा, बाकीचे सगळे आयटम्स आहेत. हे लोणचे, लोणच्याचे पण प्रकार आहेत भरपूर, तुम्ही बघू शकता. गोड लिंबाचं लोणचं, कैरीचं लोणचं, टोमॅटो लोणचं, कारले लोणचं, असे भरपूर आयटम आहेत. आणि हे बघा हे आपले स्नॅक्स मध्ये चकली, हे बुंदी शेव, सॉरी बुंदी आणि शेव मिक्स आहे. अशी चिवडे दोन प्रकारचे ब्रँडेड. याच्यामध्ये आजींचा फोटो आहे, या आजींनी चालू केलेलं होतं हे हॉटेल आणि मग ते नंतर पुढे वाढत वाढत घेऊन एवढं मोठं त्यांचं साम्राज्य तयार झालं. मित्रांनो आता आम्ही निघतोय, चहा घेतला इथं. नाही बघा सावता महाराजांचे समाधी, तिथं आम्ही चाललोय आता आरणला. मला जाता जाता आलोय तर चला जाऊया आपण. सगळे फॅमिली सोबत. मित्रांनो पोचलो मंदिराच्या जवळ. हे बघा गाडी पार्क केली इकडं, चाललोय आता.
पाहतोय चाललंय बाप्पा दर्शन करण्याचं आणि नीट नीट करा.
नीट नीट ठेवायचे बघा.
हम्म.
पाया पडा, पाया पडतं, पाया पड पाहिजे. हात जोडा. हम्म.
मित्रांनो हे बघा इथे मस्त असं चित्र आहे सावता महाराज आणि विठ्ठलाचं. अशी बरीचशी माहिती आहे. जुनच आहे, बघू शकता तुम्ही सभा मंडप वगैरे दगडी बांधकामाचं आहे. बघा हे दत्तगुरूची एक छोटस मंदिर आहे इथं. असे बरेचसे मंदिर आहे, मस्त असं सभा मंडप आहे. थोड्या वेळ इथं बसूया. मित्रांनो दर्शन करून आता बघा महाप्रसादासाठी मंदिराच्या मागच्या बाजूला आलोय आम्ही. इथं बघा अन्नछत्रालय आहे. थोडंच द्या बाबा.
लई थोडा आहे, त्याला काय होते?
<laughs>
बा नाही, एवढाच घ्या,
थोडा द्या.
थोडा टाकतो.
बरोबर थोडा.
श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय. हात लावा. कुंडलिका गोर विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय.
मित्रांनो दर्शन वगैरे झालं, तुम्ही बघितलं आपण अन्नछत्रालयात भोजन पण केलं. आता आपण निघतोय आपल्या घरी. मस्त असं दर्शन झालं आणि चांगलं वाटलं इथं. चाललोय आता आपली गाडी घेऊन आपल्या घरी.
हे बघा, जाता जाता आम्ही साईड वरून बघा, ही आपली कुरकुमची साईड चाललोय. तर आता काम पण बघून घेतलं, आता निघतोय आम्ही. मित्रांनो, घरी पोचून भरपूर वेळ झाला. आता जेवतोय बाबा मित्रांनो. भात आणि वरण बनवायला लावलं मम्मीने, सोप्या सोपं. थोडा लांबोटीचा चिवडा पण आणलाय बघा, तिथे चिवड्याचं पॅकेट आहे. आता खातो नॉर्मली. आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.